नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम आरोग्यदायी आणि स्वादिष्ट पौष्टिक मेथीचा पराठा. मेथी म्हणजे आपल्या भारतीय स्वयंपाकघरातील एक अमृततुल्य भाजी. यात लोह, कॅल्शियम, फायबर आणि व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात. मेथी ही भूक वाढवते, पचन सुधारते आणि शरीराला ऊर्जा देते. आज आपण घरच्या साध्या साहित्यातून पण खमंग आणि पौष्टिक असा मेथीचा पराठा बनवू, जो खायला छान, कुरकुरीत, चवदार आणि आरोग्यासाठी उत्तम आहे. चला तर मग सुरू करूया मेथीचा पराठा. सोबत साहित्याची यादी दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल.
मेथी एक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून तीळ, अर्धा टेबलस्पून जिरे, गव्हाचं पीठ लागेल तेवढं आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
सर्वप्रथम आपण घेणार आहोत मेथीची एक पेंडी. ही स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घ्यायची, कारण यावर धूळ तसेच कीटकनाशकाचे अंश असू शकतात आणि मेथीची पाने यामुळे अजून तजेलदार दिसतात. आता ही मेथी बारीक चिरून घ्यायची. चिरताना तिचा हलका कडवटपणा पण अतिशय मनमोहक सुगंध दरवळतो आणि हाच या पराठ्याचा आत्मा आहे. आता आपण घेऊया काही मसाले. 4 हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरे, 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं एका मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना जिरे, लसणाचा तिखट सुगंध, मिरचीची चुरचुरीतपणा आणि कोथिंबीरीचा ताजेपणा एकत्र येऊन एक अप्रतिम मिश्रण तयार होतं. हेच मिश्रण आपल्या मेथीच्या चवीला आणखीन खुलवतं. आता ही वाटलेली पेस्ट आणि चिरलेल्या मेथीवर टाकूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि तीळ घालूया आणि हाताने सगळे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. लसणाचा सुगंध, मेथीचा ताजेपणा आणि हिरव्या मिरचीचा झणझणीतपणा हे सगळं एकत्र येऊन चवीचा एक सुंदर संगम तयार करतं. त्यानंतर आपण यात थोडं थोडं गव्हाचं पीठ घालत जसे लागेल तसे पाणी घालून छान मळून घ्यायचं आहे. पीठ ना खूप घट्ट ना मऊ, अगदी मध्यम मळायचं आहे. या मेथीच्या पानांचा आणि मसाल्यांचा सुगंध इतका मनमोहक दरवळतो की भूक आपोआप लागते. आता या पिठाचे छोटे गोळे घेऊन पोळपाटावर लाटायचे आहेत. लाटताना त्याचा हिरवट छटामध्ये मेथी, कोथिंबीर आणि मिरचीचे कण सुंदरपणे चमकताना दिसतात.
आता गॅसवर गरम तवा तापायला ठेवूया. लोखंडी तवा पराठ्याला एक छान कुरकुरीतपणा आणतो. थोडं तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजताना त्याचा सुवास घरभर दरवळतो. त्याच क्षणी वाटतं आता लगेच गरमागरम पराठा दही आणि टोमॅटो सॉस बरोबर खावा. आणि अशा प्रकारे तयार होतो पौष्टिक आणि सुगंधी मेथीचा पराठा, जो चवीला जितका अप्रतिम तितकाच आरोग्यदायी. हा पराठा खाल्ल्यानंतर शरीराला मिळते ताकद आणि मनाला मिळते समाधान. आजकाल आपण बाहेर जेवायला गेलो तर हेल्दी किंवा पौष्टिक नावाखाली अनेक पदार्थ दिले. त्यामध्ये तेल, मैदा आणि प्रिझर्वेटिव्ह इतके जास्त असतात की शरीराला पोषण मिळण्याऐवजी अपायच होतो. अशा वेळी घरच्या घरी बनवलेल्या मेथीचा पराठा म्हणजे खऱ्या अर्थाने आरोग्य आणि चव यांचा सुंदर संगम. मेथीमध्ये लोह, fibre, calcium, vitamin A, C जे शरीराला रक्तशुद्धी करत पचन सुधारतात आणि त्वचेला नैसर्गिक चमक देतात. त्यातील कडवटपणा शरीरातील साचलेले विषद्रव्य, टॉक्सिन बाहेर काढतो. बाळंतीण बायकांना अंगावर दूध येण्यासाठी मेथीची भाजी खूपच उपयुक्त असते. मेथीमधील फायबर भूक कमी करते, त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. मेथीतील फायबरमुळे बद्धकोष्ठता सुद्धा कमी होते. पाहिलं ना किती सोपी आणि स्वादिष्ट ही मेथीच्या पराठ्याची रेसिपी. हा पराठा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. दही किंवा टोमॅटो सॉस बरोबर खाल्लात तर चव अजून वाढते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू पुष्पास खमंग किचनमध्ये. तोपर्यंत घरच्या घरी बनवा आरोग्यदायी पदार्थ, खमंग खा आणि खमंग रहा. धन्यवाद.